आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांचा महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाज बांधवाकडून सत्कार संपन्न. मुख्यमंत्र्यांनी सांगोला येथील महाराणा प्रताप राजपूत समाज मंदिरासाठी केला पन्नास लाखाचा निधी मंजूर. सांगोला येथील महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाज बांधव अतिशय कष्टाळू असून दिवसभर प्रामाणिकपणे कष्टाचे काम करून आपले कुटुंब चालवतात. या समाजाकडून आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे समाज मंदिरासाठी निधी उपलब्ध करून घ्यावा अशी मागणी करण्यात आली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून पन्नास लाख रुपये निधी मंजूर करून आणला. त्याबद्दल या समाजाकडून आमदार शहाजीबापू पाटील यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले की सांगोला शहरातील महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाज बांधवाकडून समाज मंदिर बांधकामासाठी निधीची मागणी करण्यात आली. याची दखल घेऊन या समाजाच्या समाज मंदिरासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केल्याचे सांगितले. तसेच बांधकाम सुरू झाल्यानंतर थोडाफार प्रमाणात निधी उपलब्ध करू असे सांगितले. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांचा महाराणा प्रताप राजपूत युवक संघटनेच्या समाज बांधवाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाज बांधवाकडून आमदार शहाजीबापू पाटील यांना सदैव साथ राहील असे आश्वासन देण्यात आले.